अध्याय तिसरा. सेनापती सभे मेले दैत्य सैनिक सर्वदे महिषासुरही वदला धन्य दुर्गा महाबली. ध्यान. ओम कांती सूर्य रक्त सहस्र रक्तवसना कंठी शिरोमालिका रक्तालिप्त पयोधरा जपवटी विद्याभीतिभरा मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा शोभे डोई धरून रत्न मुकुटा देवी नमो पाहि माम. ओम ऋषिरुवाच. नाश पाहुन दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्ध तो धावून आला पुढती वदाय देवी अंबिका. संग्रामी देवीवरती सोडी दैत्याचे शर मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षा हो तसे देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले. जे त्याचे सारथी अश्व अनायास विदारले. धनुष्य ध्वजा तोडून बाणे विंदूनी त्या खळा गाणे अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊन धावला. धनुष्य रथ अश्वाशी मुकला सारथी सेवका. तलवार मारली भाळी सिंहाशी घावतो करी. भुजा वामची देवीची प्रहार साधला तिथे. बाहुशी लागता तुटली दैत्यांची तलवार ती. सक्रोध रक्तनेत्राने शूल घेऊन धावला. भद्रकालीशी माराया फेकला नभ मंडळी. सूर्यासम प्रभाजाची चालला तेजवान तो. देवीने शूल फेकून तोडला शूल सत्वरी. चिक्षुर मारला वेगे गत प्राण पडे खळ. आला चामर धावणी देवपीडक दुर्जन. हत्तीवरी तो बैसवनी शक्तीने मारी देवीशी. देवीने वाला ऐसी हुंकार देव करता त्वरे. शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या तक्षणी. शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या दक्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित. बाणाने देवीने तोही खंडून टाकला त्वरे. हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा पैसे बुडवून वायुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती. दोघेही हत्तीवरून आले तेव्हा महितळी. भयंकर प्रहाराने मारत ती परस्परा. नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले. चामर दैत्य तत्काळ गतप्राण पडे भूमी. शिलावृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा. देवीच्या हातून मेला चपेटाने कराल तो. गदेने उद्धत मेला बाणाने ताम्रांधक. बाष्कल बिंदीपालाने मारी देवी तक्षणी. त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे. उग्रवीर्या वाहनु दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासून तोडला. दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश झाला. सिन्हा संहारता ऐशी नड्याचे रूप खळ. महिषासुर दे ताप देवीचे गण त्रासले. हुंदडा देतो कोणाशी खुराणे मार घेत असे. भुष्ट शिंगे कुणा मारी वेगाने मरती कुणी. सिंहनादे कुणी मेले निश्वास वायूने कुणी. धराशायी किती झाले देवीचे गण त्या क्षणी. सिंहाशी मारण्यासाठी महिषासुर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे. शिंगाने फेकून भूमी गर्जना करी घोरतो. वेगाने त्याची पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पुच्छाने उडती लाटा बुडवीत सिंधुशी पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका. श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध महादैत्याशी शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका, श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध माते पाहता चंडी कोपली, वदार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाशाने रणीबद्ध तया गुणे. रेड्याचे रूप सोडून दुसरा देह तो धारी, सिंह होऊन धावे तो वारा आला शिरावरी. क्षणार्धी नर तो झाला खडग हाती असा दिसे, ढाल तलवार देवी ती घेऊन गाव घालिता. सोडितो मानवी रूपा झाला गज भयानक, सिंहाची ओढी देवीच्या सुंड त्यांचा महाबली. खडगाने अंबिका तोडी झाला गज व्याकुळ, दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देतसे. चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती धन, सुरभी पिऊन अंबा अमृतोन्माद पावली. रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली, बलोन्मत्त दैत्य गर्जे शिव शिंग मारोनी पर्वता. पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी, देवीने भान सोडून चूर्णमाचल. रक्तोष्टती सुधा सेवी वाचा शौर्य कंपित. देवी वाच, तुझा विक्रम पाहू दे जोरी मी पिते सुधा, पडता तू प्राणहीन गर्जतील सुरेश्वर. ऋषी वाच, ऐसे बोलून ती देवी दाबी पायामध्ये खळ, कंठाशी लक्ष्मी त्याच्या शूलाघात करीत असे. रेड्याचे मुख फोडून बाहेर येत असे नर, देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला, तरी तो धावला तेव्हा तलवार धरी करी. मस्तक तोडी दैत्याचे महिषासुर मर्दिनी, हाहाकार झाला दैत्य सेना पळे भये. समस्त देवता तेव्हा प्रसन्मुख भासती, देवता महर्षी दिव्य दुर्गास्तवन मांडती. यक्ष गंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा. श्री ओम श्री अच्युतवीराचार्य प्राकृत भावटीकां श्री मार्कंडे पुराण सावर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये तृतीयोध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.